अंगरक्षकच झाला भक्षक. मुलीच्या वडिलांनी मुलीच्या रक्षणासाठी ठेवला अंगरक्षक, पण तोच अंगरक्षक त्या मुलीला रात्री काहीतरी गुंगीचे देऊन तिला रात्रभर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काव्याचे वडील चांगलेच मोठी हस्ती होते. त्यांना कधी जास्त वेळ भेटत नव्हता घरी मुलीला आणि बायकोला वेळ द्यायला, तर त्यांच्याकडे वेळ नव्हताच. एक मोठा मुलगा विदेशात होता आणि एकुलती एक मुलगी काव्या ही तिथेच राहत होती. मोठ्या घरातील मुलगी म्हटल्यावर काही ना काही वाईट संगत असतेच आणि नसली तरी हळूहळू लागते. पण काव्या तर त्यापासून दूर होती. तिला एक बॉयफ्रेंड होता, पण तो फक्त कॉलेजमध्ये असतानाच तिला बोलायचा. नंतर तर तो काव्याला बोलत नसे, कारण तो तर फारच भित्रा होता. त्याला भीती वाटायची की बाहेर कोणी सोबत बघितले तर काय, कारण काव्याचे वडील खूप मोठी हस्ती होते, त्यामुळे तो भीत असे. घरी फक्त काव्या आणि तिची मम्मी या दोघीच जास्त राहत होत्या. काव्याचे वडील तर नेहमी बाहेर आणि बाहेरच असायचे. काव्या कधी पण तिच्या वडिलांकडे तक्रार करायची की मी नेहमी एकटीच जात असते कुठे पण, कॉलेज असो किंवा बाहेर कुठेही. तिच्या वडिलांना वाटले की मुलीची सुरक्षा पण महत्त्वाची आहे आणि आजकालचा जमाना पण खूप बदललेला आहे, त्यामुळे यावरती काहीतरी उपाय काढावा. नंतर काव्याच्या वडिलांनी ठरवले की एक अंगरक्षक आणावा आणि तो नेहमी काव्यासोबत राहील आणि कधी पण तो तिची सुरक्षा वगैरे करेल. पण काव्याला तर ते मान्य नव्हते. ती म्हणाली, आजकाल कुठे असतात असे अंगरक्षक, अगोदर असायचे. पण तिच्या वडिलांनी तिचे काही ऐकले नाही आणि एक अंगरक्षक ठेवला. तो अंगरक्षक चांगलाच धडधाकट होता आणि थोडा वयस्कर पण होता. आता तो नेहमी काव्यासोबत राहू लागला. तिला कुठे पण बाहेर जायचे तर तो सोबत असायचा. कॉलेजला पण तो सोबत असायचा.
काव्या तर त्याला कंटाळून गेली होती. तिला तर त्याच्यावर थोडा संशय येत होता, कारण तिला त्याची काही नजर बरोबर वाटत नव्हती. आणि ते खरे होते, कारण जेव्हा तो पहिल्या दिवशी आला होता तेव्हाच काव्याला बघून तो तर पुरता पिघळलेला होता. त्याने तर काव्यासारखी मुलगी जणू पहिल्यांदाच बघितली असावी. आता तो काही ना काही बहाणा करून काव्याला हाताळण्याचा प्रयत्न करत असे आणि त्याचे वागणे पण थोडे वेगळे होते. त्यामुळे काव्याला त्याच्यावर संशय येऊ लागला. रात्री तो काव्याच्या रूमच्या दरवाजाजवळ उभा राहून काव्याला निहारत असे. कधी काव्याला जाग आली तर ती बघत आणि त्याला विचारत की इथे काय करत आहात, तर तो म्हणायचा असंच आलो होतो बघायला की तू झोपली आहे की नाही. तर काव्या पण नंतर काही जास्त मनावर घेत नसे, पण तो अंगरक्षक वेळोवेळी येत असे आणि तिला स्पर्श करायचा प्रयत्न करत असे. एकदा तर काव्याला मध्यरात्री असं जाणवलं की तिला स्पर्श होत आहे. ती लगेच उठून बसली आणि बघितले तर तिथे कोणीच नव्हते. तिला वाटले की भास झाला असेल. थोड्या वेळाने तिला झोप लागली, पण परत परत तिला स्पर्श केल्याचा भास होत होता. ती उठून बघायची तर कोणीच नसायचे. ती दरवाजाजवळ गेली. तिला वाटलं की तो अंगरक्षक तर नाही इथे, पण तिला तर दूरपर्यंत कोणीच दिसले नाही. थोड्या वेळाने काव्याला झोप लागली आणि तिच्या पलंगाखालून तो अंगरक्षक बाहेर निघाला. तोच तिला स्पर्श करत होता. जेव्हा काव्याला जाग यायची तर तो लगेच पलंगाखाली जायचा. काव्याला आजूबाजूला कोणी दिसत नव्हते. तिने तर पलंगाखाली बघितलेच नव्हते. आता तर त्या अंगरक्षकाचे काहीतरी वेगळेच विचार सुरू होते. तो काहीतरी करणार हे निश्चित होतं, कारण त्याचं सर्व लक्ष हे काव्यावर होतं. तो आता काव्यावर जरा जास्तच नजर ठेवून होता. आता तो असं काहीतरी करणार. सकाळी काव्याने तिच्या मम्मीला सांगितले की रात्री तिला असं वाटायचं की तिला कोणीतरी स्पर्श करत आहे, पण तिथे कोणीच नव्हते. काव्या तिच्या मम्मीला सांगत होती की तो अंगरक्षक जरा वेगळाच वागत आहे, मला त्याच्यावर संशय येत आहे. काव्याची मम्मी म्हणाली, अगं तो तुझा अंगरक्षक आहे, तो नाही असं करणार, तू निश्चित राहा.
पण थोडा वेळ काव्याच्या मम्मीने पण विचार केला आणि ती तिच्या कामाला गेली. रात्री काव्याला जेवण झाल्यानंतर ज्यूस वगैरे पिण्याची सवय होती. आज तर तिला तिचा अंगरक्षक तिच्याकडे तिच्यासाठी ज्यूस घेऊन आला. काव्याला तर आश्चर्य झाले की तो कसा काय आज तिच्या रूममध्ये ज्यूस घेऊन आला. रोज तर कधी येत नसे. पण काव्याला त्यामागचे कारण समजले नव्हते. तिने ते ज्यूस पिले आणि तिला लगेच झोप लागली. आता इकडे काव्याची मम्मी पण तिच्या रूममध्ये झोपली होती. त्या अंगरक्षकने काव्याच्या ज्यूसमध्ये काहीतरी गुंगीचे टाकले होते. त्यामुळे आता काव्या शुद्धीवर नव्हती. तो अंगरक्षक आता काव्याच्या रूममध्ये गेला आणि त्याने चेक केले की काव्या शुद्धीवर नाही. आता तर त्याचे काम सोपे झाले होते. आता तो तो असा काही करणार, त्याने तर आता नको ते. काव्याच्या मम्मीला झोप लागत नव्हती, कारण काव्याने तसं सांगितलं होतं. त्यामुळे ती उठली आणि काव्याच्या रूमकडे गेली आणि तिने बघितलं की तो अंगरक्षक. काव्याची मम्मी जोरात ओरडली. तो अंगरक्षक घाबरला आणि लगेच तो बाहेर पळाला. काव्याची मम्मी काव्याला जागे करू लागली, पण ती शुद्धीवर नव्हती. तिने लगेच काव्याच्या वडिलांना फोन केले. ते लगेच आले आणि त्यांना जे घडले ते सर्व कळाले. तो अंगरक्षक तर फरार झाला होता. तो नंतर कुठेही सापडला नाही. आता काव्याचे वडील घरी जास्त वेळ देऊ लागले. ते आता घरीच राहत. त्यांना समजलं होतं की त्यांनी खूप मोठी चूक केली होती की सर्व काही त्या अंगरक्षकाच्या भराव भरोशावर सोडून. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.